Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे आणि जवळपास ज्या ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोअर आहे, उदाहरणार्थ जर तुमचा स्कोअर एकशे शंभर ते एकशे वीसपर्यंत किंवा एकशे वीस ते एकशे तीसपर्यंत असेल तर कशा प्रकारे अभ्यासधारकांनी preference द्यायला पाहिजे, विशेष म्हणजे कशा प्रकारे preference द्यायचे, कोणत्या ठिकाणी द्यायचे आणि आपली प्रायोरिटी काय असली पाहिजे, या सगळ्या संदर्भात बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. तुमचा स्कोअर जर ॲव्हरेज आहे शंभरपासून ते एकशे वीस किंवा एकशे तीसच्या आसपास तुमचा स्कोअर आहे तर त्यावेळेस हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा हा व्हिडिओ स्पेशली असं नाही की तुम्हाला याच ठिकाणी पसंतीक्रम द्यायची या संदर्भात नाही आहे, त्या संदर्भात तर मी व्हिडिओ बनवणारच आहे की तुम्ही जर सांगितलं की बुवा योग्य ठिकाणी पसंतीक्रम कसे द्यायचे त्या संदर्भात जो व्हिडिओ आहे तो तर येईलच, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोस्ट डिमांडिंग जो व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ, कारण की या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त अभ्यासधारक जे आहेत त्यांना मला हे सांगायचं की स्मार्ट स्ट्रॅटेजी कशी वापरायची, जेणेकरून सगळ्यात महत्त्वाचं मेन पर्पज असं असलं पाहिजे की आपल्याला शिक्षक भरतीमध्ये फक्त आपलं स्थान कसं मिळवता येईल त्याकडे आपला फोकस असणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ जो आहे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईटच्या नोटिफिकेशन तर ऑलवर सेट करा. आणि हा हा जो व्हिडिओ आहे खूप मेहनतीने बनवला, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात अगोदर बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही काय करा, ॲक्च्युली तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या पॉईंट वाईज पॉईंट आउट करून घेणं आहे. त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या पॉईंट आउट करायच्या तुम्हाला त्या सांगतो मी पहिले. <clears throat> सगळ्यात अगोदर पहिले तुमच्या tait परीक्षेचा जो स्कोअर आहे तो tait परीक्षेचा जो स्कोअर आहे तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे तुमचा जो काही स्कोअर असेल, आता उदाहरणार्थ आपण कन्सिडर केलं की तुमचा स्कोअर जो आहे तो शंभर, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीसच्या आसपास आहे. ठीक आहे, जास्त हाय स्कोअरसुद्धा नाही आहे आणि कमी स्कोअरसुद्धा नाही आहे. किंवा मग असे सुद्धा विद्यार्थी ज्यांचा स्कोअर शंभरच्या सुद्धा खाली आहे, नव्वद, ऐंशी, पंच्याऐंशी, सत्तर, ते विद्यार्थीसुद्धा जे आहेत ट्राय करू शकतात. ही खूप महत्त्वाची मेथड आहे किंवा खूप महत्त्वाची स्ट्रॅटेजी आहे. आता याच्यात करायचं काय बघा, सगळ्यात पहिले महत्त्वाचं काय सांगितलं मी तुम्हाला, तुमच्या tait परीक्षेमधला जो स्कोअर आहे तो पॉईंट आउट करा की आपला स्कोअर नेमका किती आहे. ठीक आहे, दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे मीडियमची. आता काही अभ्यासधारक मराठी मीडियमचे असतील तर त्यांनी मराठी मीडियमनुसार कन्सिडर करायचं आहे. काही अभ्यासधारक इंग्लिश मीडियमचे असतील तर त्यांनी इंग्लिश मीडियमच्या ज्या जागा येतात त्यानुसार कन्सिडर करायचं आहे. उर्दू मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जागा लिमिटेड असतात, पण त्यांच्या जागा वेगळ्या सेपरेट येतात, त्यांच्यासाठीच येतात स्पेशली, त्यांनी त्याच्यानुसार कन्सिडर करायचं आहे. आणि हिंदी मीडियम किंवा इतर मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांनी तसा विचार करायचा आहे. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याजवळ आहेत चार वर्ग, चार स्तरावर आपल्याला पसंतीक्रम द्यायचे आहेत. वर्ग एक ते पाचसाठी, वर्ग सहा ते आठसाठी, वर्ग नऊ ते दहासाठी आणि अकरा बारासाठी. ठीक आहे, आता या कोणत्या ना कोणत्या ठिकाणी आपली फक्त निवड झाली पाहिजे आणि आपल्याला फक्त स्वतःची हक्काची नोकरी जी आहे मिळाली पाहिजे, एवढं फक्त आपलं एक मेन टार्गेट आहे आणि ते टार्गेट आपल्याला अचीव करायचं आहे. ठीक आहे, चार ठिकाणी, कोणत्याही ठिकाणी. आता जास्तीत जास्त तुम्हाला कितीतरी वेळेस आपण सांगितलं की बुवा वरच्या वर्गाला जर प्राधान्य दिलं अकरावी बारावी नववी दहावीला तर त्यावेळेस पे स्केल जास्त असतं, वरची वरिष्ठ लेवलची नोकरी असते किंवा आपल्याला वरिष्ठ श्रेणीमधलं जे पद असतं ते पद मिळतं आपल्याला, उच्च प्रा माध्यमिक शिक्षकाचं जे पद आहे ते मिळू शकतं किंवा माध्यमिकचं किंवा त्याच्यानंतर प्राथमिक किंवा उच्च प्राथमिकचं. ठीक आहे, आता त्याच्यानुसार तुम्हाला डिवाइड करायचं, पण वरच्या वर्गाला प्राधान्य दिल्यापेक्षा तुम्ही काय करायचं आहे याच्यामध्ये जो ज्या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेबल आहात किंवा ज्या ठिकाणी तुम्ही योग्य फिट व्यवस्थित येत आहे त्या ठिकाणी तुम्ही पसंती क्रम द्यायचं. ठीक आहे, आता दुसरं झाल्यानंतर तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे, इथे तुम्हाला एक गोष्ट कळाली की इथे मी तुम्हाला क्लास का सांगितले, वर्ग एक ते पाच, वर्ग सहा ते आठ, वर्ग नऊ ते दहा आणि अकरा बारा. इथे तुम्हाला व्यवस्थित समजलं नसेल तर परत सांगतो. तुम्ही एक BEST STRATEGY वापरा की तुम्हाला कोणत्या वर्गाला टार्गेट करायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं D Ed D T Ed असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर त्यावेळेस टी टी पेपर एक असेल तर त्यावेळेस तुम्ही वर्ग एक ते पाचला टार्गेट करावं असं माझं वैयक्तिक मत राहील, कारण की जिल्हा परिषदेची जागा आहे, मनपा नपाच्या खूप साऱ्या जागा येतात. ठीक आहे, मराठी मीडियमच्या स्पेशली विद्यार्थ्यांसाठी सांगतोय मी. सायन्स स्ट्रीमचे जर तुम्ही असाल तर वर्ग सहा ते आठला टार्गेट करा, कारण की तिथे सायन्स आणि मॅथला स्कोप आहे. नंतर जर तुम्ही नववी दहावीसाठी ट्राय करताय तर त्यावेळेस खाजगी शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्याला ट्राय ट्राय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या जिल्ह्यामधले आणि विशेष म्हणजे ज्या ज्या संस्था चांगल्या आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी मेरिट कमी लागतो अशा जागेने टार्गेट करा अकरावी बारावीसाठी आणि नववी दहावीसाठी. ठीक आहे, आणि अकरावी बारावीचा तर तुमचा जर स्कोअर चांगला असेल तर तुम्ही अकरावी बारावीसाठी विचार करू शकता. ठीक आहे, ओके, तुम्हाला वर्गाचं सांगितलं मी काय काय आणि कोणत्या वर्गाला तुम्ही टार्गेट करायचं आहे. ओके, आता तुम्ही काय करायचं आहे, नंतर समजा कॉमर्सचे विद्यार्थी आहेत तर त्यांनी ठरवायचं की तुम्हाला एक ते पाचला किंवा सहा ते आठला टार्गेट करायचं आहे. ओके, आता इथे एक गोष्ट आहे, इथे आहे कॅटेगरी. कॅटेगरी कशी, समजा प्रत्येक कॅटेगरीला त्याच्या त्याच्या त्यांच्या त्यांच्या रिझर्वेशननुसार जागा येतात. उदाहरणार्थ समजा ओपनच्या खुल्या प्रवर्गाच्या जागा वेगळ्या असणार, त्या सगळ्यांसाठीच असतात समजा, किंवा खुल्या प्रवर्गासाठी जागा येणार त्या वेगळ्या ओपनसाठी, नंतर ओबीसीसाठी, नंतर S C S T E W S V J A N T B N T C S B C N T D किंवा एस बी सी या वेगवेगळ्या कास्टसाठी जागा येणार आहेत. ओके, आता तुमच्या कास्टमध्ये जागा आल्यानंतर त्या जागा किती येतात आणि हे तर माहिती आहे आपल्याला की आपल्याला आपल्या कास्टला एवढं एवढं रिझर्वेशन आहे आणि एवढ्या एवढ्या जागा आपल्या कास्टसाठी येणार आहेत. आता तुम्ही एक आकडेवारी धरून चला की आपल्या कास्टला एवढं रिझर्वेशन, समजा फॉर एक्झाम्पल ओबीसीला एकोणीस टक्के आरक्षण आहे, मग जर तुम्ही ओबीसीमध्ये येत असाल तर ओबीसीमध्ये एकोणीस टक्के आरक्षणानुसार आपल्याला जागा किती येतील, दहा हजार पदे आले, बारा हजार आले, पंधरा हजार पदे जर आले तर तर त्यावेळेस तुम्ही काय करा, तेवढी जी आकडेवारी आहे ती कन्सिडर करा आपल्या स्वतःच्या माइंडमध्ये की बा एवढी एवढी आकडेवारी येणार आहे आपल्या कास्टसाठी आणि आपल्याला या जागेमध्ये जे आहे आपला नंबर जो आहे शुअर लावायचा आहे, ती ती थिंकिंग तुमची असली पाहिजे. ठीक आहे, आता हां अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, जो तुम्ही सांगितलं होता, तुम्ही जो पोल दिला होता किंवा तुम्ही जो ऑप्शन दिले तुम्ही तुम्हाला की कोणत्या याच्यावर व्हिडिओ हवा आहे तुम्हाला, योग्य पसंतीक्रम त्या संदर्भात येणारच आहे. पण दुसरा जो आहे कट ऑफचा दहा हजार जागा जर आल्या आहेत, फक्त दहा हजार, तर कट ऑफ हाय राहायची शक्यता आहे. पण मी त्या संदर्भात सुद्धा माझं कामकाज सुरू आहे, त्या संदर्भात सगळ्या गोष्टी होत आलेल्या आहे, जवळपास लवकर तो सुद्धा सुद्धा लवकर व्हिडिओ जो आहे येणार आहे. आता आहे पुढची महत्त्वाची गोष्ट, ती आहे सब्जेक्टची.
तुमचा जो सब्जेक्ट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. कसा, फॉर एक्झाम्पल तुम्ही लँग्वेजचे असाल किंवा मग तुम्ही आर्ट फॅकल्टीचे जे विद्यार्थी असाल त्यांनी फक्त वर्ग एक ते पाच आणि सहा ते आठला टार्गेट करावं. सहा ते आठला केल्यापेक्षा माझं म्हणणं आहे एक ते पाचलाच करावं जर टी ई टी पेपर एक पास असेल तर. नंतर तुम्ही सायन्स फॅकल्टीचे असाल तर वर्ग सहा ते आठ, वर्ग सहा ते आठला फक्त मॅथ आणि सायन्सच्या जागेसाठी. कॉमर्स टी ई टी paper एक असेल तर, आणि जर तुमची टी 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 नसेल, T E T paper one, T E T paper two नसेल, टी टी पेपर दोन कोणासाठी, सहा ते आठसाठी, आणि टी टी पेपर एक कोणासाठी, एक एक ते पाचसाठी. पण जर तुमचं टी टी पेपर नाही आहे तर त्यावेळेस तुम्हाला नववी दहावीसाठी आणि अकरावी बारावीसाठी प्रयत्न करावा लागेल. तर तुम्ही तिथे काय करायचे, तिथे तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये आणि स्वतःच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सोबत सोबत तुमच्या स्वतःच्या तालुक्यामध्ये कोणकोणत्या संस्था आहेत की ज्या खूप चांगल्या आहेत, चांगल्या आहेत, तुम्हाला तिथे नोकरी करायला आवडेल. आणि स्पेशली महिलांनी, महिलांना जास्त प्रायोरिटी, कारण की महिलांसाठी खूप साऱ्या जागा येणार आहेत, त्याच्यामुळे महिला ज्या आहेत जास्तीत जास्त ठिकाणी त्यांचे चान्सेस आहेत सिलेक्शन होण्याचे. त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या वर्गानुसार, स्वतःच्या जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार आणि संस्थेनुसार वेगवेगळे preference द्या. प्रायव्हेट स्कूलमध्ये जरी लागलं तरीसुद्धा तुम्हाला जे आहे तिथे तो डोनेशन द्यायची गरज पडणार नाही. अशा संस्था बघा की जिथे काही डोनेशनची काही गरज राहत नाही किंवा ते डोनेशन घेतच नाही, ठीक आहे, अशा संस्था. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे तुमचं एज्युकेशनचं. एज्युकेशन कसं, काय काही उमेदवार खूप नवीन असतील जे यावर्षी शिक्षक भरतीमध्ये इन्क्लूड झालेले असेल, बारावी किंवा ग्रॅज्युएशन असेल किंवा मग त्यांचं डी एड बी एड झालेलं असेल, आणि काही असे विद्यार्थी असेल ज्यांचं ऑलरेडी काही वर्ष झालेले असतील, अनुभव असेल, त्यांना एक्सपिरियन्स असेल दोन हजार सतरा दोन हजार बावीसच्या भरतीचा, तर तुम्ही मागच्या भरतीचा अनुभव घेऊ शकता. आणि तुम्ही कोणत्या ठिकाणी जे आहे परफेक्ट बसता त्यानुसार तुम्ही जे आहे पसंतीक्रम द्यायची. आता बघा, क्वालिफिकेशन वेगवेगळं असू शकतं, दहावी बारावी graduation, post graduation, D Ed B Ed किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या, अध्यापक विद्यालय असेल किंवा मग बाकीचं स्पोर्ट्स असतील किंवा मग बाकीच्या ज्या जागा असतील, कला क्रीडा किंवा कार्यानुभव, त्याच्यानुसार. आता टी टी पेपर एक आणि टी टी पेपर दोन सुद्धा महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, कारण की ते चूज करायला कोणत्या वर्गासाठी द्यायचं आपल्याला कोणत्या नाही. आणि समांतर आरक्षण, की बुवा जर तुम्ही समांतर आरक्षण घेतलेलं आहे तर त्या तर त्यावेळेस खूप सुवर्णसंधी असणार आहे तुम्हाला. समांतर आरक्षण जर आहे तर त्यावेळेस महिला, प्रकल्पग्रस्त, अपंग किंवा खेळाडू किंवा माजी सैनिक हे उमेदवार तर मिळतच नाही. अंशकालीन धरणग्रस्त, अनाथ आणि भूकंपग्रस्त असाल तर त्यावेळेस तुम्हाला संधी आहे. दोन डिजिटमध्ये किंवा तीन डिजिटमध्ये जरी मार्क असले तरीसुद्धा तुमचा जो आहे शिक्षक भरतीमध्ये नंबर लागू शकतो. ठीक आहे, आता करायचं काय ते सांगतो तुम्हाला. ठीक आहे, तुमच्या जो पसंती हे सगळ्या तुम्ही गोष्टी ज्या आहेत पॉईंट आउट केल्या, तुमचा tait परीक्षेमधला स्कोअर एक, नंबर दोन तुमचं मीडियम, नंबर तीन तुमचा वर्ग कोणता तुम्हाला टार्गेट करायचा आहे, नंबर चार कॅटेगरी कोणती आहे तुमची, त्यानुसार किती जागा येणार आहेत, नंतर पाच तुमचा जो सब्जेक्ट आहे किंवा तुमची जी स्ट्रीम आहे आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स, त्याच्यानुसार एज्युकेशन जे आहे ते, आणि नंतर सगळ्यात अगोदर समांतर आरक्षण आणि तुमचं टी टी आहे किंवा नाही त्यानुसार तुम्ही टार्गेट केले, या सगळ्या गोष्टी पॉईंट आउट केल्या. हां, आता तुम्ही काय करायचं, एक गोष्ट इमॅजिन करा की आपल्याला या या ठिकाणी जे आहे पसंतीक्रम द्यायची किंवा याला जास्तीत जास्त आपल्याला फोकस करायचे या वर्गासाठी किंवा या ठिकाणी, तर तुम्ही काय करायचं, तुमचा पसंतीक्रम फक्त पन्नास आहे, विदाऊट इंटरव्ह्यूचे फक्त पन्नास पसंतीक्रम देणे आहे तुम्हाला आणि विथ इंटरव्ह्यूचे पन्नास देणे आहे. मग तुम्ही सगळ्यात अगोदर टार्गेट करा विदाऊट इंटरव्ह्यूचे पन्नास पसंतीक्रम, त्याच्यामध्ये सुद्धा मोजके कोणते. आणि हां, एक गोष्ट अजून एक महत्त्वाची सांगायची राहिली की तुम्ही काय करा, आतापासून काही जिल्हे जे आहेत ठरवून घ्या. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला क्ल्यू देऊ शकतो, काही काही जिल्हे असे आहेत जिथे उमेदवार जाण्यासाठी जातच नाही. थोडक्यात फॉर एक्झाम्पल म्हणजे विदर्भ जो आहे, उदाहरणार्थ गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही प पसंतीक्रम द्यायला पाहिजे अगोदर. नंतर कोकण जिल्हा जो आहे त्याच्यामध्ये खूप सारे रिक्त पदं आहेत, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर जे आहेत त्याच्यामध्ये, किंवा मग खानदेशमध्ये जे आहे तिकडेसुद्धा तुम्ही खानदेश वरच्या लेवलला जे आहे तुम्ही तिथेसुद्धा पसंतीक्रम देऊ शकता. आणि नंतर मग मराठवाड्याकडे तुम्ही येऊ शकता आणि नंतर मग पश्चिम विदर्भ जे बाकीच्या गोष्टीकडे येऊ शकता. ठीक आहे. तर असं माझं म्हणणं आहे की तुम्ही यानुसार जिल्हे ठरवा की या जिल्ह्यामध्येच मला पसंतीक्रम द्यायचे आहेत आणि तिथं कोणी दुसरे उमेदवार देणार नाही आहेत. आता समजा उदाहरणार्थ हा व्हिडिओ सगळे उमेदवार बघतील, पण तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही विचार करा की तुमच्यानुसार तुम्हाला काय वाटतं की बाबा कोणत्या ठिकाणी कॉम्पिटिशन कमी राहील आणि कोणत्या ठिकाणी मेरिट कमी जाईल, तर या गोष्टी तुम्हाला कळतात. ते तुम्हाला तेवढा सिविक सेन्स जो आहे तुम्हाला आहे आणि त्या त्याच्यानुसार तुम्ही विचार करू शकता आणि त्यानुसार पसंतीक्रम देऊ शकता. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो, त्या गोष्टीनुसारच तुम्हाला फक्त पन्नास पसंतीक्रमाचा योग्य फायदा उठवायचा आहे. कसा बघा, सगळ्यात पहिलं मेन टार्गेट असलं पाहिजे तुमचं, तुमचा जो स्वतःचा जिल्हा आहे त्याला टार्गेट करा. सगळे महिला ज्या आहेत, महिला भगिनी ज्या आहेत, ज्यांनी ॲक्च्युली मॅरिड आहेत किंवा महिला असतील किंवा मग कोणी असे उमेदवार असतील की ज्यांना दूर जायचं नसेल, जवळ जायचं असेल, तर तुम्ही काय करा, स्वतःचा जिल्हा टार्गेट करा. स्वतःच्या जिल्ह्यामधले जे तालुके आहेत त्यांचे ज्या संस्था आहेत किंवा तिथल्या ज्या शाळा आहेत त्यांना टार्गेट करा आणि तिथे पसंतीक्रम देण्याचा प्रयत्न करा मोस्ट ऑफ the केसेसमध्ये. ठीक आहे. फर्स्ट पाच दहा preference जे आहेत त्याच्यामध्ये त्याच्यासाठी देऊ शकता तुम्ही. नंतर माझं म्हणणं आहे की त्यानंतरची जी preference आहे त्या ते कशानुसार द्यायची तुम्हाला, ते जिल्हा निवडीनुसार द्यायची. आता हे सगळ्यात मोस्ट ऑफ the केसमध्ये ही सगळ्यात रेअर केस आहे की तुम्हाला जिल्हे निवड करून घ्यायची इथे सिलेक्टेड जिल्हे. आता हे तर व्हिडिओ सगळे बघतील, पण हे जिल्हे तर माहीत नाही आहे कोणाला की बघ मी कोणते निवडणार आहे तुम्ही कोणते निवडणार आहे. तर मी माझ्यानुसार मला माहिती आहे की बाबा या पाच ठिकाणी किंवा या पाच जिल्ह्यामध्ये मला चांगल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं माझे मार्क्स जे आहेत जसे आहेत त्यानुसार माझा नंबर इथे आरामशीर लागू शकतो आणि माझ्यासाठी हे जिल्हे भविष्यासाठी सुद्धा, नोकरीसाठी सुद्धा, सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा चांगले आहेत. त्याच्यामुळे इथं मला पसंतीक्रम द्यायचे आहेत. तर ते पाच जिल्हे जे आहेत तुम्ही निवडून ठेवायचे, पाच ते दहा जिल्हे, ठीक आहे, किंवा पाच ते सात आठ ठिकाणी तुम्ही ते निवडून ठेवायचे, जेणेकरून तिथं सुद्धा तुम्हाला preference देता येईल. झडपीच्या जागा, मनपाच्या, नपाच्या जागा, ठीक आहे, विदाऊट इंटरव्ह्यूच्या. तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला कन्सिडर करावं लागेल ती म्हणजे झडपी असो, मनपा असो, नपा असो किंवा मग आदिवासी विभाग किंवा समाज कल्याण कोणताही विभाग असला किंवा मग इतरही असलं, प्रायव्हेट जरी असलं, खाजगी शाळा तरीसुद्धा चालतात आपल्याला. सगळ्यात एक मेन प्रायोरिटी आपली ही असली पाहिजे की मला फक्त नोकरी मिळवायची आहे, मला फक्त स्वतःची आणि कुठेही महाराष्ट्रामध्ये कुठेही जरी भेटली तरी फक्त मला नोकरी मिळवायची, ही प्रायोरिटी तुमची असली पाहिजे. तुमचा स्कोअर ऑलरेडी ॲव्हरेज आहे एकशे शंभर, एकशे पाच, एकशे दहा आहे. तर जर कोणी मेल असतील किंवा उमेदवार आहे, समजा उदाहरणार्थ पुरुष मंडळी आहे किंवा मग असे मेल कॅन्डिडेट्स आहे जे कुठेही जायला तयार आहे, तर मग त्यांनी काय करायला पाहिजे की तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा की बा तुम्हाला पन्नास पसंतीक्रमाचा असा फायदा घ्यायचा आहे की जेणेकरून ते पन्नास पसंतीक्रम फक्त योग्यच ठिकाणी द्यायचे आहेत. ते पन्नास पसंतीक्रम सुद्धा काम येतात आपल्याला. जर आपण पन्नास पसंतीक्रम जर विचार केला तर पन्नास पसंतीक्रम जर विचार केला तर आपण ते असं वाटतं की बाबा पन्नास फक्त काहीच नाही आहे, पण जर विचार केला तर पाच सेपरेटली याच्यासाठी वापरायचे, दहा सेपरेटली याच्यासाठी वापरायचे, दहा सेपरेटली प्रायव्हेट स्कूलसाठी वापरायचे, दहा सेपरेटली याच्यासाठी वापरायचे. तर तसं तुम्ही डिवायडेशन करा. त्यानुसार जर डिवायडेशन केलं तर तुम्ही विदाऊटसाठी तुम्ही वेगळ्या जागा काढू शकता, वेगळे वेगवेगळे preference देऊ शकता पन्नास ठिकाणी की जिथे मला स्कोप असणार आहे, जिथं मला तिथं वाव असणार आहे, जिथं माझी नोकरी मिळू शकते आणि मला फक्त नोकरी मिळवायचीच, त्या दुर्गम भागामध्ये काय होत नाही, पण मला माझी शिक्षकाची नोकरी जी आहे ती मिळवायची आणि यावर्षी मला शिक्षक भरतीमध्ये लागायचंच. ठीक आहे, तर ती गोष्ट जर ठरवली तर त्यावेळेस मात्र तिसरा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, निवड झालीच पाहिजे किंवा नोकरी कशी मिळेल याकडे तुमचा प्रयत्न असला पाहिजे. चौथा जो पॉईंट आहे तो आहे स्मार्ट स्ट्रॅटेजी वापरा. म्हणजे कशी, उदाहरणार्थ तुम्ही ज्यावेळेस पसंतीक्रम देता तर तिथे तुमचे जे पसंतीक्रम आहे ते गोपनीय ठेवा किंवा शक्यतो कोणाला उजागर करू नका यावर्षी, कारण की मॅक्झिमम मोस्ट ऑफ the केसेसमध्ये स्मार्ट स्ट्रॅटेजी कशी वापरायची, तुमचे पसंतीक्रम तुम्हालाच माहीत असले पाहिजे, पण तुम्ही पसंतीक्रम देताना सगळेच देतील अशा ठिकाणी पसंतीक्रम नका देऊ, ती BEST STRATEGY नाही आहे. म्हणजे एखाद्या वेळेस काय व्हायचं की एखाद्या चाळीसवाला उमेदवार काय करतो की जिथे जास्त कॉम्पिटिशन आहे तिथं preference देतो, पण मग त्यावेळेस तो चुकी करतो तिथे preference देऊन, कारण की तिथं ऑलरेडी सगळेजण अप्लाय करणार आहे, जिथे व्हॅकन्सी जास्त आहे किंवा जिथे जास्तीत जास्त हे असतील. तर तुम्ही एक कॉमन सेन्स जर वापरला तर त्यावेळेस तुम्ही विचार करा की नाही नाही इथे जे आहे इथे लिमिटेड सीट जे असल्या तरीसुद्धा ह्या ज्या जागा आहे किंवा हा जो एरिया आहे इथे जे आहे मला जायला परवडेल आणि हे माझ्यासाठी बेस्ट असेल, तर तुम्ही अशा प्रकारचे जे आहे स्मार्ट स्ट्रॅटेजी वापरू शकता पसंतीक्रम निवडण्यासाठी. पुढची जी गोष्ट आहे ती आहे do or die सिच्युएशनमध्ये जे आहे तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. Do or die situation म्हणजे एक तर तुम्हाला इकडच्या एक एक तर तुम्हाला नोकरी लागणार नाही आहे किंवा नोकरी लागणार, म्हणजे करो या मरोची स्थिती तुमच्याकडे असणार आहे. Do or die situation म्हणजे थोडक्यात एक तर दोन हजार पंचवीसची भरती आहे, पुढची भरती होईल किंवा नाही सांगता येत नाही, मागची भरती कधी झाली त्याचे काही घेणं देणं नाही आपल्याला, फक्त या भरतीमध्ये माझा नंबर कसा लागेल याच्याकडे फोकस ठेवायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला पसंतीक्रम चूज करायचे. ठीक आहे, कोणत्याही ठिकाणी लागलं तर काही अशी उमेदवार आहेत की जे म्हणतात की महाराष्ट्रामध्ये कुठेही जायला तयार आहे आम्ही, आम्हाला फक्त सांगा की बुवा आम्हाला इथे इथे नोकरी लागणार आहे आणि आमचा नंबर जो आहे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये लागला आहे, मनपा नपा झडपी कुठेही, तर आम्ही जायला तयार आहेत. अशा ठिकाणी तुम्हाला ती स्ट्रॅटेजी वापरायची. ठीक आहे, आणि सगळ्यात शेवटचा जो पॉईंट आहे तो आहे जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल आणि मोठमोठ्या संस्था, तुम्हाला जास्तीत जास्त भुरळ घातल्या जाते. आता समजा जास्तीत जास्त मोस्ट ऑफ the केसेसमध्ये मोठमोठ्या संस्थांना preference द्या, अकरावी बारावीला द्या, अकरावीला द्या, बारावीला द्या, दहावीला द्या, नववीला द्या, तर आठवीला द्या. सोशल सायन्स आहे, मग तिथं काय करायचं आम्हाला समजतच नाही, सोशल सायन्स असल्यामुळे जागा कमी येतील, मग काय करायचं? तर तुम्ही नका जाऊ ना सोशल सायन्सला, सहा ते आठला कुठे जाताय तुम्ही, एक एक काम करा ना, टी टी पेपर एक असेल तर एक ते पाचला ट्राय करा. तुमचं जर समजा हायर क्वालिफिकेशन असेल तर नऊ दहा आली किंवा प्रायव्हेट स्कूलला ट्राय करा. ठीक आहे, तर तुम्ही BEST STRATEGY वापरा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या फ्युचरमध्ये काही अडचण येणार नाही आणि तुम्हाला नोकरी जी आहे फक्त तुमचं विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये किंवा विथ इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होईल याकडे फक्त तुम्हाला फोकस ठेवायचा आहे. ठीक आहे, मोठमोठ्या संस्थांना preference देणे, रयत शिक्षण संस्थेची मागच्या वर्षी समजा पाचशे किंवा आठशे जागा आल्या होत्या, आठशे जागा आल्या समथिंग आठशे आल्या होत्या काहीतरी, की या भरतीमध्ये आठशे येतील असं सांगता येत नाही. यावर जर समजा चौवेचाळीस आणि पंचेचाळीस जागा आल्या किंवा फक्त साठ सत्तर किंवा शंभर दोनशे दीडशे दोनशे जागा आल्या तर त्यावेळेस तुम्ही काय करणार आहात? तिथं तर ऑलरेडी कॉम्पिटिशन एकशे चौवेचाळीस एकशे पंचेचाळीसवाले असतील किंवा चो एकशे चोपन्न एकशे साठवाले असतील, तर त्यावेळेस तुम्हाला BEST STRATEGY वापरून जे आहे तुम्हाला त्याच संस्थांना preference नाही द्यायची, जी विदाऊट इंटरव्ह्यूसाठी आहे, मोठमोठे आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जिल्हा वाईज मनपा नपा यांना प्राधान्यक्रम देऊ शकता आणि तुमचे मीडियमनुसार द्या. आणि समांतर आरक्षण जर असेल, महिला असेल, तुम्ही जर महिला आहात आणि जर तुम्ही समांतर आरक्षणाचा फायदा घेताय तर त्यावेळेस तुम्हाला खूप स्कोप आहे. तुम्ही जर मेल आहात आणि तुमच्याजवळ कोणत्या ना कोणत्या प्रकारचं काही ना काही आरक्षण आहे त्यावेळेस तुम्हाला सुद्धा स्कोप आहे. तुम्ही जर मेल आहात, तुमचा आर्ट्स स्ट्रीम आहे तर त्यावेळेस एक ते पाचसाठी खूप स्कोप आहे तुम्हाला. डी एड जर असेल तुमचं तर टी टी पेपर एक असेल तर, आणि जर तुमचं जर समजा बाकीच्या कोणत्या लँग्वेजसाठी किंवा कोणत्या एखाद्या सब्जेक्टसाठी ट्राय करताय तर त्यावेळेस मात्र तिथं स्ट्रॅटेजी वापरा की बुवा कुठे जागा चांगल्या आहेत, कुठेही मला पसंतीक्रम द्यायला आवडेल, यानुसार प्रयत्न करा. नोकरी जी आहे व्यवस्थितपणे जर योग्य पसंतीक्रम दिले तर मात्र नोकरी तुमची आहे, पसंतीक्रम चुकले तर नोकरी तुमची नाही आहे. ठीक आहे, तर I hope या संदर्भात हा व्हिडिओ होता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओमधून जे काही भेटलं असेल तुम्हाला, मला फक्त एवढं म्हणायचं होतं की व्हिडिओमधून जे काही गोष्टी होत्या त्या सगळ्या फक्त तुमच्यासाठी यासाठी सांगायच्या, कारण की या क्लिअर झाल्यानंतर तुमच्या माइंडसेटमध्ये आता तुमचं माइंड क्लिअर होईल की मला कशा कशा पद्धतीने काय काय स्ट्रॅटेजी वापरायची जेणेकरून मी शिक्षक पद भरती दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जे आहे मला नोकरी लागेल. तर I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तुमच्यापर्यंत नवीन माहिती आणली. आतापर्यंत असा व्हिडिओ जो आहे आतापर्यंत मागच्या भरतीमध्ये सुद्धा दोन हजार सतरा असेल दोन हजार बावीस असेल तोपर्यंत आपण असा व्हिडिओ नव्हता बनवला, पण हा व्हिडिओ नवीन होता आणि याच्यावर टोटल तुम्हाला विश्वास नसेल बसेल, मी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत पॉईंट आउट करून घेतल्या होत्या. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमच्यासमोर मांडल्या मी, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी विचार करून करा व्यवस्थितपणे आणि स्वतःवर विश्वास ठेवा, लागेल नोकरी. ठीक आहे, जर प्रयत्न केले तर, आणि नाही नोकरी लागली तर दुसरा ऑप्शनसुद्धा असतात आयुष्यामध्ये, पण जर नोकरी लागते त्याच्यामुळे पॉझिटिव्ह राहा. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. वन सेकंड व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचा जो अभिप्राय आहे तो व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समधून नक्की लिहा, तुम्हाला मदत झाली किंवा नाही झाली त्याचा मला जर तुम्हाला मदत झाली असं जर ऐकू आलं तर त्यावेळेस मला खूप छान वाटेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, साईड नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.